जगातलं पहिलं मराठी OTT platform, मग मराठीचा, मग प्लॅनेट मराठीचा.
Agilus Diagnostics.
मग आणा आणि खा.
Chitale Bakarwadi T T T T T.
Mumbai Tak Baithak presented by Planet Marathi, powered by MIDC, associate sponsor Agilus Diagnostic, Chitale Bandhu and Global Saint Angelus Group of कंपनीजच्या पुढच्या सेशनमध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत. कुठलीही निवडणूक असो की राज्यातला एखादा मोठा प्रश्न असो, एक फॅक्टर कायमच चर्चेत असतो आणि तो म्हणजे वंचित बहुजन आघाडीचे Prakash ambedkar यांची भूमिका. कधी ते त्यांच्या निर्णयांनी विरोधकांना गोंधळात टाकतात तर कधी ते सत्ताधाऱ्यांनाही क्लीन बोल्ड करतात. आरक्षणाच्या मुद्द्यावर ते कायमच आक्रमक आणि थेट भूमिका मांडतात. नुकतीच त्यांनी आरक्षण बचाव यात्राही पूर्ण केली आहे. आरक्षण, विधानसभेची त्यांची रणनीती, तिसऱ्या आघाडीची चर्चा या सगळ्या मुद्द्यांवर आज बैठकच्या माध्यमातून त्यांच्याशी सविस्तर चर्चा आपल्याला करायची आहे. आंबेडकरजी, मी आपल्याला विनंती करते की आपण कृपया मंचावर येऊन आसनस्थ व्हावं आणि Prakash आंबेडकरांसोबत संवाद साधणार आहेत माझे वरिष्ठ सहकारी अभिजित करंडे आणि हर्षदा परब.
ॲक्च्युली मी Prakash आंबेडकरांबरोबर चर्चा करणार आहे. तर सर, खरं तर आत्ता अगदीच लेटेस्ट म्हणजे तुम्ही आरक्षण, ओबीसी आरक्षण बचाव यात्रा दौरे करताय आणि या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेमध्ये तुम्ही असं म्हटलात की दंगलीसारखी परिस्थिती होईल म्हणून मला ही ओबीसी आरक्षण यात्रा काढावी लागते आहे. तर या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेचा काय फायदा झाला आतापर्यंत, काय तुम्हाला तिथं दिसलं आणि कसं म्हणजे यशस्वी झाली असं तुम्हाला वाटतं का?
मी असं म्हणेन की छगन भुजबळ यांनी असं शरद पवारांना भेटल्यानंतर जी परिस्थिती डिस्क्राईब केली होती, बरेच जण मला वाटतं ज्या वयामध्ये आहेत त्यांना 77 साल हे माहीत नसेल आणि त्यांनी 77चा उल्लेख त्या ठिकाणी केला होता. 77 साली नामांतराच्या प्रश्नावर मराठवाड्यामध्ये दंगल झाली होती, अनेक घरं जळाली होती आणि कुटुंब उद्ध्वस्त झाली होती, अनेक जणांच्या असणारा मर्डर झाल्या होत्या.
आणि गावाच्या गावं बेचिराग झाली होती अशी परिस्थिती होती. त्याचा त्यांनी असणारा उल्लेख केला, अशी असणारी परिस्थिती आहे. दुसरं असं आहे की त्या ठिकाणी शरद पवारांनी सुद्धा महाराष्ट्र मणिपूर होतोय का असं एक विधान केलं होतं. आरक्षण या मुद्द्यावरनं मी असं म्हणेन की महाराष्ट्रामध्ये आपल्याला शहरांमध्ये ते कमी दिसतंय, पण लोकांच्या मनामध्ये आहे हे आहे. उरलेल्या ठिकाणी जे मनामध्ये आहे ते बाहेरही व्यक्त होते अशी परिस्थिती आहे. त्या दोन कॅम्प्स पडलेत असं मी त्या ठिकाणी मानतोय. एक मराठा कॅम्प, एक ओबीसी कॅम्प अशी आहे आणि टोकाची भूमिका दोघांची आहे. आम्ही असं मानत होतो की हे पॉलिटिकल भांडण आहे, हे पॉलिटिकल भांडण व्हावं, त्याला सामाजिक भांडण होऊ नये. मी असं म्हणेन की यात्रेच्या ज्या 22 जिल्ह्यांमध्ये आम्ही जाऊन आलो आणि इतर सगळ्या याच्यामध्ये एकंदरीत आत्ताच्या स्टेजपर्यंत आम्ही ते असणारं पॉलिटिकल भांडण पॉलिटिकलच भांडण ठेवण्यामध्ये यशस्वी झालो असं आम्ही त्या ठिकाणी मानतो.
तुम्ही म्हणताय की तुमच्या यात्रेतनं कुठेतरी पॉलिटिकल भांडण राहावं यासाठीचा प्रयत्न तुम्ही केलात आणि ते आता म्हणजे परिस्थिती हातात आहे किंवा आटोक्यात आणण्यासाठीचा यश हे तुम्हाला ते या ओबीसी आरक्षण बचाव यात्रेतनं मिळालं.
पण मी याच्यामध्ये एक जोड आहेत की काही राजकीय पक्ष दंगल व्हावी हा त्यांचा अजेंडा आहे.
हे राजकीय पक्ष कोण, हे कोण नेते आहेत?
आता त्याला पण सांगता येत नाही ना, you can mention it.
But you have mention right now.
ते आहे त्याच्यातलं दिसतंय की या सगळ्या याच्यामध्ये की काही जणांना असं वाटतंय त्याच्यामध्ये की बा राईट झाल्या, ओबीसी आणि मराठामध्ये राईट झाल्या तर बेनिफिशियल होईल. आता हे जे आहेत ना, जसं आपण चर्चा करत असतो की there is a deep state, तसं याच्या पाठीमागे सुद्धा असणारं एक डीप अदृश्य शक्ती असतात, त्या काम करत असतात आणि ते कुठली तरी पॉलिटिकल पार्टीच्या कार्यकर्त्याला पुढं करून ते हे करतात. नेत्यांना पाहिजे असं मी म्हणालेलो नाही. पार्टी, मी असं मुद्दामून पार्टी हा शब्द वापरला की हे जे डीप स्टेट्स आहेत ते कोणाला ना कोणाला तरी वापरतात अशी परिस्थिती आहे. त्या ती पॉसिबिलिटी रूल आउट करता येत नाही आत्ताच्या स्टेजमध्ये.
हे राजकीय पक्ष कोण आहेत की ज्यांना वाटतं की दंगली घडवल्यामुळे?
ते मी तुम्हाला काय म्हणालो की there is a deep state. त्या डीप स्टेट कोणाला वापरेल, कसं वापरेल हे आज कोणीच सांगू शकत नाही.
दंगलींसारखी परिस्थिती आहे असं तुम्ही म्हटलात आणि त्याच्यानंतर तुम्ही असंही म्हटलात की परिस्थिती आटोक्यात आणण्यासाठी आरक्षण बचाव यात्रेचा पण थोडाफार हातभार लागलेला आहे, पण कुणबी मराठ्यांना मतदान करू नका असं एक आवाहन तुम्ही केलं होतं. तर अशा विधानांनी महाराष्ट्रामध्ये दंगली होणार नाहीत असं वाटतं का तुम्हाला?
नाही, माझ्या अंदाजानं प्रेसवाल्यांना हल्ली मी जे बोलत असतो ते अर्धवट रिपोर्टिंग करण्यामध्ये मजा येत असते. लोकांना माहीत असतं माझं स्टेटमेंट काय असतं ते. मी असं म्हणालो होतो की ओबीसी मराठ्यांना मतदान करणार नाही आणि मराठा ओबीसीला मतदान करणार नाही, अशी पूर्ण आम्ही जिथनं यात्रा काढली तिकडनं असणारी ही परिस्थिती आहे. आणि त्याचं मी असणारं वर्णन करत होतो की this is a political difference. या पॉलिटिकल डिफरन्सनी तुम्ही सामाजिक डिफरन्स आणू नका, त्याला सामाजिक कलर आणू नका. जे पॉलिटिकल डिफरन्स आहे ते पॉलिटिकल डिफरन्सच राहू द्या. पण मी जसं म्हणालो की कोणीतरी दंगली व्हाव्यात अशा अदृश्य शक्ती कामकाज करतात आहेत, ते तोडून मोडून चाललेलं आहे त्याच्यामध्ये की Prakash आंबेडकरांनी आणि वंचितने आम्हाला जे साध्य करायचं होतं ते थांबवलंय. मग आता काय करा, तर ह्यांनाच पहिल्यांदा बदनाम करा. आणि मग बदनाम करताना काय सांगितलं की मी असं म्हणालो की मराठा समाजाला
कुणबी मराठ्यांना मतदान करू नका.
करू नका.
पण सर, हे तुमचं विधान होतं आणि त्याच्यानंतर त्या विधानावर प्रश्न सुद्धा काही माध्यमांनी विचारण्याचा प्रयत्न केला होता. त्यात त्यांनी विचारलं होतं की मग तुम्ही कुणबी मराठ्यांना उमेदवारी देणार नाहीत का, असा प्रश्न आला होता आणि तुम्ही चिडला होतात असं सुद्धा रिपोर्टिंग झालेलं आहे.
मी चिडलो नाही. एक लक्षात घ्या की पॉलिटिकल पार्टीला हा प्रश्न कुठल्याही पत्रकाराने विचारणं एथिक्सला धरून नाहीये.
तर हा म्हणजे
आणि म्हणून मी तिथे म्हटलं, बा तू पाकिट घेऊन हे प्रश्न विचारलायस का? हा प्लांटेड प्रश्न आहे. उमेदवारी कोण देतं तर पार्टी देते. कोणाला देते तर जो अर्ज करतो त्याला देते. आता लोकसभेच्या बॅकग्राऊंडवरती असताना जर बघितलं तर कुणबी मराठा उमेदवार होते की नव्हते?
होते. वंचित बहुजन आघाडीने तर जात लिहून हा
होते ना. प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये, लोकसभेला ज्यावेळेस होते तुम्हाला माहीत होतं आणि जे विचारलेलं ज्या जिल्ह्यामध्ये तो होता त्या जिल्ह्यामध्ये त्याला माहिती होतं आणि त्याच्या बाजूच्या जिल्ह्या मतदारसंघामध्ये त्याला माहीत होतं. तेव्हा हे जे दुर्दैवाने मी असं म्हणतो की पाकिट संस्कृतीचे जे प्रश्न आहेत त्याला त्याच पद्धतीने उत्तर देणं हे असताना मी इष्ट समजतो त्याच्यामध्ये. आणि म्हणून त्याला असताना म्हणालो होतो की तुझी जेवढी वर्ष गेली नाहीत ना तेवढी वर्ष माझी राजकारणामध्ये गेलेली आहेत आणि तुझ्यासारखे अनेक पत्रकार जे आहेत त्यांना मी शिकवलेलं सुद्धा आहे. आज माझी 40 वर्ष राजकारणामध्ये आणि याच्यामध्ये गेले, त्याच्यामुळे मला विचारण्याचा हेतू काय असतो त्यात म्हटलं तुझा बाप आहे मी त्याच्यामध्ये. मी आजही रिपीट करतो की त्याच्यामधलं असणारं आहे हे मी वाक्य वापरलेलं आहे. ज्यांनी कोणी असे जे विचारणारे जे आहेत, माझं त्यांना असं सरळ विनंती आहे की मी हे आज फेस केलेलं नाही.
मी 82 साली कोणीच नव्हतं, पण मी नाव घेऊन सांगेन, प्रकाश अकोलकर म्हणून महाराष्ट्र टाइम्सचे होते. त्यावेळेस तुम्ही त्यांनी आर्टिकल वाचा. मी त्यावेळेस कोणीच नव्हतो, पण हेकेखोर, आग्रही, कोणाचं न ऐकणारा आणि कोणाचं न ऐकून घेणारा. प्रकाश अकोलकर कोण होते त्यावेळेस मलाही माहीत नव्हतं, पण त्यांनी तो महाराष्ट्र टाइम्समध्ये 4 पानी कॉलम लिहिला. प्रश्न असा आहे त्याच्यामध्ये, त्याच्या अगोदरची बॅकग्राऊंड आपण बघितली, नामदेव ढसाळ, राजा ढाले, अरुण कांबळे, भाई संगारे, त्याच्यानंतर मग गंगाधर गाडे, या सगळ्या मंडळींना बदनाम करण्यासाठी जे तंत्र वापरलं होतं ते दारू, बाई आणि शिवराय. आता माझ्याकडे ह्या तिन्ही गोष्टी त्यांना सापडल्या नाहीत आणि त्या तिन्ही गोष्टी सापडल्या नाहीत म्हणून हेकेखोर लेबलं लावायला सुरुवात झाली. त्याच्यामुळे मी या क्रिटिसिझमला नवीन आहे असं नाही, माझ्या वयाच्या असणाऱ्या कॉलेज एजमधनं ही सवय पडली मला आता. त्याच्यामुळे असणारा मी आता यांच्याशी डील करत असतो, त्याच्यामुळे मला त्याच्याबद्दल काही वाटत नाही की काय आहे आणि काय नाही आहे. त्याच्यामध्ये माझी एवढीच फक्त यांना सगळ्यांना विनंती आहे की मी त्यांच्यापेक्षा एक्स्ट्रा स्मार्ट आहे आणि तुमचा हेतू मी त्या प्रश्नातूनच ओळखू शकतो.
खरं तर एका ठिकाणी तुम्ही असं म्हटलंय ते म्हणजे की मनोज जरांगे हे पवारांचे व्यक्ती आहेत किंवा माणूस आहे, पवारांनी उतरवलेला माणूस आहे आणि जर त्यांनी निवडणूक लढली नाही तर ते प्रूव्ह होईल. दुसरीकडे तुम्ही असं म्हटलात की देवेंद्र फडणवीस आणि जरांगेंचं जे भांडण आहे ते नकली भांडण आहे. या दोन नेत्यांबद्दलच तुम्ही विशेषत्वानं उल्लेख केला, बाकी इतर नेत्यांबद्दल म्हणजे मुख्यमंत्र्यांशी जरांगे बोलले आणि त्यांनी आपलं आंदोलन मागे घेतलं अशी परिस्थिती आहे. तुम्ही मुख्यमंत्र्यांबद्दल बोलला नाहीत, अजितदादा तर याच्यावर बोलत नाहीयेत फारसे, त्यांच्याबद्दल बोलला नाहीत. फक्त ही भूमिका काय, म्हणजे हे का असं तुम्हाला वाटतं ते थोडं जाणून घ्यायचंय.
तुम्ही स्ट्रॅटेजी म्हणून एक लक्षात घेतली पाहिजे की मुख्यमंत्र्यांबद्दल मी काही बोललो असं धरून चालला तर it makes no effect.
अच्छा.
त्या ह्याच्यामध्ये स्ट्रॅटेजीच्या ह्याच्यामधला आमचा असणारा भाग असा आहे की जरांगेने इलेक्शन लढवावं आणि अजूनही आपण बघितलं तर जरांगे वेवरिंग आहेत, लढावं की न लढावं. 29 तारखेला त्यांचा असणारा फायनल निर्णय येईल. आता त्यांना इलेक्शन लढवायला लावायचं असेल आणि ज्यांना सगळ्यांनाच माहिती आहे की जरांगे पाटील आणि माझे संबंध चांगले आहेत, नाही असं नाही. त्याच्यामुळे त्यांना इलेक्शनला उत्सुक करणं ही माझी स्ट्रॅटेजी आहे. त्याच्यामुळे त्या स्ट्रॅटेजीच्या भागामध्ये मला जी काही पॉलिटिकल पार्टीज किंवा व्यक्ती याच्याबद्दल बोलल्यानंतर जरांगे रिॲक्ट होतो किंवा त्याच्या सर हे आहे, ते मला वाटतं वापरणं एक कुठल्याही नेत्याची असते, एक स्ट्रॅटेजी असते, तो एक स्ट्रॅटेजीचा भाग आहे तो.
पण मग दोन नेत्यांचा उल्लेख म्हणजे दोन नेत्यांची त्याच्यामुळे बदनामी होते किंवा किंबहुना त्या दोन नेत्यांच्याच नावाचा उल्लेख का केला? चांगले रिलेशन आहे तर तुम्ही त्या रिलेशनच्या आधारे
ते माझं म्हणणं असं आहे त्याच्यामध्ये की दोन्ही नेते आज रॉंग बॉक्समध्ये आहेत, एवढं लक्षात घ्या. इन the sense, ही निवडणूक जी आहे ती आरक्षणावरतीच पूर्णपणे लढल्या जाणार आहे विधानसभा.
विधानसभा निवडणूक.
आता ह्या विधानसभेमध्ये दोन तट आहेत. म्हणजे जरांगे पाटील यांचीच मागणी मी असं घेतो की त्यांनी असं म्हटलंय की मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि मी ते घेणारच, हा त्यांचा स्टँड आहे. ओबीसी असं म्हणतोय की आम्ही मराठा समाजाला येऊ देणार नाही आणि त्यावरनं मराठा समाज एका बाजूला झालेला आहे आणि ओबीसी दुसऱ्या बाजूला झालेला आहे. आणि आत्ताच्या स्टेजमध्ये हे दोन वॉरिंग फ्रॅक्शन्स आहेत. या दोन वॉरिंग फ्रॅक्शन बरोबर तुम्ही कोणाबरोबर आहात? कारण आज हे एकमेकाला मतदान द्यायला तयार नाही आहेत. म्हणजे ओबीसी मराठा समाजाला मतदान द्यायला तयार नाही आणि मराठा ओबीसीला मतदान द्यायला तयार नाही. अशी असणाऱ्या परिस्थितीमध्ये या वॉरिंग कॅम्पमध्ये तुम्ही कोणाबरोबर आहात? तुम्ही भूमिका घेतली नाही तर तुम्ही जरांगे पाटलांबरोबर आहात. तुम्ही भूमिका घेतली तर मग तू कोणाच्या बाजूने ही स्पष्ट होते त्याच्यामध्ये. त्याच्यामध्ये ज्या पॉलिटिकल पार्टीज भूमिका घेत नाहीयेत ते आम्ही असं जरांगे पाटलाशी जोडतो.
पण तुम्ही चांगल्या संबंधांमध्ये कुठेतरी जरांगे पाटलांना निवडणुकीच्या रिंगणात उतरायला पाहिजे असं समजावू शकताच. तुम्ही प्रयत्न केला होतात लोकसभेमध्ये, तर विधानसभेमध्ये असा प्रयत्न तुम्ही स्वतःहून थेट का नाही करत आहात?
ते आत्ताच्या असे त्याच्यामध्ये त्यांच्या सगळ्या मागण्यांमध्ये असणारा बदल आलेला आहे हे आपण लक्षात घ्या. आणि फार अगोदरपासून म्हणजे जरांगेच्या आंदोलन होण्याच्या अगोदरपासून म्हणजे ओबीसी आणि मराठा समाज या दोघांमध्ये 2018 साली म्हणजे जरांगे येण्याच्या अगोदर एकमेकांच्या समोर आले होते. त्यावेळेसपासून असं मी भूमिका मी घेतोय की ओबीसीचं आरक्षण हे वेगळं असलं पाहिजे, त्याच्यामध्ये कोणाचा अंतर्भूत होता कामा नये आणि ते होणं शक्य नाही अशी असणारी परिस्थिती आहे. परंतु बदलत्या कालावधीमध्ये नवीन परिस्थिती निर्माण होत असते आणि ती नवीन परिस्थिती निर्माण झाल्यानंतर काही जण प्रोग्रेसिव्ह होतात, काही जण असं रिट्रोगेटिव्ह होतात. जे रिट्रोगेटिव्ह झालेले आहेत त्यांना तुम्हाला असणारं ते मदतीचा हात मागणार. संविधानाने हा मदतीचा हात आरक्षणाच्या माध्यमातून दिलेला आहे, तेव्हा ते आरक्षण मागणार, तेव्हा त्याच्या पॅरामीटर्स काय असणार या नव्यानं तुम्हाला ठरवून त्यांना असणारं आरक्षण द्यावं लागेल. ही आमची त्या काळची असणारी जी भूमिका आहे ती आजही त्या ठिकाणची असणारी भूमिका तीच आहे. आणि म्हणून मराठा समाजाचं वेगळं आरक्षण असावं या महाराष्ट्रातला मी पहिला आहे की त्याला पाठिंबा देणारा. तेव्हा मराठा समाज ओबीसीतून आरक्षण द्या अशी त्याची मागणी नव्हतीच, आम्हाला आरक्षण पाहिजे अशी असणारी मागणी होती. शशिकांत पवार म्हणून अनेक जणांना माहीत नसेल, तेव्हा ते शशिकांत चव्हाण पवारांचं असणारं मराठा महासंघ म्हणून त्यांचं असणारं आंदोलन होतं आणि ते त्यांनी असं उभं केलं होतं. तिथपासून असणारं हे आहे. कारण का एक परिस्थिती जी आपण एक लक्षात घेतली पाहिजे की जमिनीचा मालक हा शूद्र नव्हता आणि जुन्या व्यवस्थेमध्ये शूद्राला प्रॉपर्टी राईट किंवा असणारं आज ज्याला आपण प्रॉपर्टी म्हणतो असं जे प्रॉपर्टी राईट आहे ते अजिबात नव्हता ते ह्याच्यामध्ये.
नव्हते.
त्याच्यामुळे तो डिप्राईव्ह सेक्शन होता त्या सगळ्या ह्याच्यामध्ये. तिथे असणारा मध्यंतरीच्या कालावधीमध्ये एक मुवमेंट फार मोठी प्रमाणात झाली 60-70च्या दरम्यान, आणि ती म्हणजे महाराष्ट्रामध्ये प्रत्येक समाज, मग तो माळी असेल, धनगर असेल, इतर असेल, हे स्वतःला पाटील लावायला लागले. त्याच्यामुळे जुनी डिव्हिजन, मी असं म्हणेन चांगली वाईट हा इतिहास बघून घेईल, पण सोसायटीमध्ये जे डिव्हिजन होतं ते डिव्हिजन त्या ठिकाणी हळूहळू पाटील लावल्यामुळे दिसायला लागलं नाही, पण उगाच्या कालावधीमध्ये इकॉनॉमिक डिस्पॅरिटी आणि सोशल डिस्पॅरिटी आणि एज्युकेशनल डिस्पॅरिटीज दिसायला लागल्या, त्यावेळेस ते क्लास डिस्टिंक्ट आपल्याला असं दिसायला लागलेत. त्याच्यामुळे हे डिस्टिंक्ट क्लास जे आहेत ते नव्यानं काही ना काहीतरी मागतील, त्याला आपल्याला फेस करायला पाहिजे अशी असणारी परिस्थिती आहे. आणि मी पुन्हा इतिहासाला रिपीट करतो की दोनदा फेल्युअर झालेला आहे ओबीसीमधून मराठा समाजाला आरक्षण देण्यामध्ये. त्याचं कारणच असं आहे की ओबीसींचे जे पॅरामीटर्स आहेत हे पॅरामीटर्स जे मागणारे आहेत त्यांना आता लागू शकणार नाहीत. त्याच्यामुळे असणारं हा जो स्टँड पॉलिटिकल पार्टीजनी घेतला पाहिजे होता, दुर्दैवाने मी असं म्हणेन की पॉलिटिकल पार्टीज ह्या असणाऱ्या स्टेट लेवलवरती किंवा नॅशनल लेवलवरती ऑपरेट करता येतात असं नाही, तर ह्या पॉलिटिकल पार्टीज स्वतःच्या ज्या समाजातून आलेलो आहे त्या समाजापुरते ऑपरेट होतात आहेत असं जोपर्यंत निर्णय घेत नाही तोपर्यंत मी म्हणेन असं की त्या नॅशनल किंवा स्टेट पॉलिटिकल पार्टीज आहेत असं मी मानणार नाही.
पण ह्या पॉलिटिकल पार्टीज कुठल्या? कारण आपण त्यांच्याबद्दल उघडपणे बोललं पाहिजे, महाराष्ट्राच्या जनतेला कळलं पाहिजे, कारण निवडणुकांना सामोरं जायचंय. भविष्यामध्ये केवळ उमेदवार न बघता ह्या पॉलिटिकल पार्टींचा लॉंग टर्म अजेंडा बघून त्यांनी मतदान केलं पाहिजे. या आशयानं हा प्रश्न आहे की ह्या पॉलिटिकल पार्टीज कुठल्या आहेत की ज्यांना केवळ एका विशिष्ट समाजापुरतीचं मतदान हवंय?
मी याच्याकडे दुसऱ्या अर्थाने बघतोय, एक लक्षात घ्या.
पण बाळासाहेब ह्या
याचं काय ऐकून घ्या, एक लक्षात घ्या. पहिल्यांदा तुम्ही व्हेरी व्हेरी नॅरो अँगलनी तुम्ही बघताय. तुम्ही ज्यावेळेस पार्टी म्हणून समाजाच्या हिताचं काय आणि देशाच्या हिताचं काय याला अनुसरून ज्यावेळेस तुम्ही निर्णय घेऊ शकत नाही, त्याचा अर्थ की इथे स्टेट्समॅनशिप राहिलेली नाही. का स्टेटमेंटशिप is suppose, म्हणजे स्टेटमेंटशिप हा ज्याला आपल्याला म्हणता येईल की काही असो, मला लोक दगड मारली तरी चालतील, पण मला असं वाटतं हा निर्णय बरोबर आहे, ती घेण्याची त्याची हिंमत असली पाहिजे. तो घेत असताना तो सोसायटी आणि नेशन हे समोर घेऊन ठेवतो. आज मी असं म्हणेन की आरक्षणाच्या मुद्द्याने सगळ्या पॉलिटिकल पार्टीजला या उंबरठ्यावरती आणून ठेवलेलं आहे. ही जरांगे पाटील यांची मागणी बरोबर आहे की चूक आहे हे तर सांगा. आणि दुर्दैवाने मी असं म्हणेन की तुमच्या मंचकावरती येणाऱ्यांचे सगळ्यांचं मी ऐकत होतो, पण एकानेही त्याला हात लावण्याचा प्रयत्न केला नाही किंवा तुम्ही त्यांना विचारण्याचा प्रयत्न केला नाही, अशी असणारी परिस्थिती आहे.
असं आहे की म्हणजे जे वक्ते येतील त्यांना तशा पद्धतीने प्रश्न विचारणारच आहोत, पण ओबीसी आरक्षणाच्या मुद्द्यावर तुम्ही ओबीसी आरक्षण बचाव यात्रा काढली, तर तुम्ही असं म्हटलात की नेते ओबीसी आरक्षणाबद्दल बोलत नाहीयेत. मग म्हणजे छगन भुजबळ, हाके, शेंडगे हे लोक बोलत नाहीयेत का ओबीसी आरक्षणाबद्दल, किंवा ते सफिशियंट नाहीये?
प्रश्न असा आहे की प्रश्न असा एक लक्षात घ्या की छगन भुजबळ हे व्यक्ती आहेत,
हा.
ते बोलतात आहेत, त्यांचा पक्ष त्यांच्या वक्तव्याबरोबर आहे हा खरा प्रश्न आहे की छगन भुजबळ एकटेच बोलतात आहेत आणि त्यांचा पक्ष त्यांची भाषा बोलत नाही किंवा त्यांचे विचार बोलत नाही. शेंडगे आणि ही जे आहेत त्यांचा एक पक्ष आहे, त्यांची भूमिका क्लिअर आहे. हाके जे आहेत, हाके यांची भूमिका क्लिअर आहे. जरांगे पाटील यांची भूमिका क्लिअर आहे. पण बीजेपीची भूमिका क्लिअर आहे का? तर नाही. काँग्रेसची भूमिका क्लिअर आहे का? अजिबात नाही. एनसीपीची भूमिका क्लिअर आहे का? अजिबात नाही. तुमच्या इथं असणारा उबाठा सेना येऊन गेले, म्हणजे उद्धव ठाकरेंची सेना, त्यांचे प्रतिनिधी येऊन गेले, त्यांची भूमिका आहे का? तर नाही. एकनाथ शिंदे येऊन गेले, मुख्यमंत्री म्हणून वेगळं, पण त्यांची सेना म्हणून त्यांची भूमिका काय? की ज्या प्रश्नावरती दोन नेत्यांनी महाराष्ट्रभर दंगल होऊ शकतं असं म्हटलंय, त्याला तुम्ही असं अंडर the carpet सरकून मोकळं होत आहे, ॲज if nothing exist.
म्हणजे सत्ताधारी पक्षानं त्यांच्यावर कारवाई करायला पाहिजे, पावलं.
सत्ताधारी, मी कारवाई म्हणत नाहीये, मी असं म्हणतोय की तुम्हाला पार्टी हे लोकांना दिशा दाखवणारे असतात. तुम्ही पॉलिटिकल स्टँड घ्या ना, जसं आम्ही घेतला, वंचित बहुजन आघाडीने स्टँड घेतला, तसं आम्ही कॉन्सिक्वेन्सेसला तुम्हाला पॉलिटिकल स्टँड घेतल्यानंतर त्याचे कॉन्सिक्वेन्सेस हे तुम्हाला फेस करावे लागणारच आहे. माझं म्हणणं असं आहे की त्याच्यामध्ये तुम्ही पॉलिटिकल पार्टी म्हणून आहात, तुम्ही फेस करणार आहात की नाही. हा आरक्षण जाऊ द्या, उद्या माझं म्हणणं असं आहे की महाराष्ट्रातून कृष्णा जाते, गोदावरी जाते आणि या सगळ्या नद्या तेलंगणामध्ये जातात का आणि आंध्र प्रदेशमध्ये जातात. उद्या ह्या नद्यांवरनं असं नद्याच्या पाण्यावरनं भांडणं झाली, तुम्ही स्टँड घेणार आहात की नाही?
एक शेवटचा प्रश्न आहे तो म्हणजे की हे जे राजकारण आहे जातीवादाचं, तर ते कुठेतरी बाबासाहेबांची अशी इच्छा होती ते म्हणजे की जातींचा हा जो काही उतरंड आहे ती नसायला पाहिजे आणि त्याच्यासाठीचे जातींचे नामोल्लेख नसायला हवेत. पण आता इलेक्शनमध्येच जातीवरनं उमेदवार दिले जातात, जातीच्या वरनं मतदान मागितलं जातं, तर हे थांबलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
हो, माझं म्हणणं असं आहे की माझं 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 म्हणणं असं आहे की जो चौथा स्तंभ आहे डेमोक्रेसीचा, तो या संदर्भात काहीही काम करत नाही.
मी प्रश्न विचारलाय तुम्हाला.
म्हणजे मी त्याच्याबद्दलच सांगतोय की आम्ही जेव्हा सुरुवात केली वंचित बहुजन आघाडीने उमेदवारी देत असताना हे उमेदवार कुठल्या समाजाचे आहेत याच्यावरनं बऱ्याच जणांना मिरच्या झोंबायला लागलेल्या आहेत. याचं कारण असं आहे की वन कास्ट डेमोक्रेसी होऊ शकत नाही, वन कास्ट असेंब्ली होऊ शकत नाही, वन कास्ट पार्लमेंट होऊ शकत नाही. आणि ते हायलाईट करायला हा चौथा स्तंभ कमी पडला असं मी त्या ठिकाणी मानतोय. आणि म्हणून ॲज अ पॉलिटिकल पार्टी आम्हाला तो रोल प्ले करावा लागतोय.
तर हे होते Prakash ambedkar. त्यांनी काही प्रश्नांची उत्तरं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपल्याकडे वेळ फार खूप कमी आहे आणि आत्ता आपले पुढचे जे पॅनलिस्ट आहेत ते सुद्धा आलेले आहेत, त्यामुळे धन्यवाद सर, तुम्ही आमच्याशी बातचीत केली त्याच्याबद्दल.